काँग्रेस जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी दोनच दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेमध्ये सांगली विधानसभा मतदारसंघात उमेदवारी आपल्यालाच मिळणार अशी पत्रकार परिषदेमध्ये घोषणा केली होती. त्याच अनुषंगाने आज बहुतांश सांगलीतील माजी नगरसेवकांनी काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष कय्यूम पटवेकर व माजी नगरसेवक संतोषदादा पाटील, माजी महापौर किशोर शहा, शीतलदादा लोंढे, अजित सूर्यवंशी या सर्व माजी नगरसेवकांनी काँग्रेस पक्ष हा एका व्यक्तीची मक्तेदारी नाही आणि पृथ्वीराज बाबा पाटलांनी जे वक्तव्य केलंय की मी सांगलीमध्ये काँग्रेस वाढवण्याचं काम केलं ते आपण एकट्यानं केलं नाही, तर त्यामध्ये सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांचा सहभाग आहे, असंही काँग्रेसचे जिल्हा शहर उपाध्यक्ष कय्यूम पटवेगार यांनी निदर्शनास आणून दिलं. काँग्रेसचा कोण संभाव्य उमेदवार भाजप नेत्यांना जाऊन भेटत आहे हे योग्य वेळ आल्यावर आम्ही सर्वांसमोर मांडू, असं माजी नगरसेवक संतोष दादा पाटील यांनी बोल. काँग्रेस उमेदवारी ही पक्षश्रेष्ठी ठरवत असते, त्यामुळे कोणीही याच्यावर दावा करू नये असंही वक्तव्य करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक संतोष पाटील यांनी संभाव्य सांगलीतील सगळे नगरसेवक जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊ नये. आम्हाला उमेदवारी मिळो अगर न मिळो, आम्ही सांगली विधानसभा जनतेच्या विश्वासावर व मतदारांच्या आशीर्वादावर आम्ही लढणार आहोत, असंही संतोष पाटील यांनी सांगितलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, Zee news Marathi.
हां, मी कयूम पटवेगार, उपाध्यक्ष, सांगली शहर जिल्हा काँग्रेस. काल आमचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की सांगली विधानसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार मीच आहे. आता पंधरा दिवसापूर्वी आमच्या नेते जयश्री वहिनींच्या सोबत आम्ही आमचे प्रांताध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची आम्ही भेट घेतली होती. पटोले साहेबांनी सांगितलं की कुणाचीही उमेदवारी महाराष्ट्रात फायनल झालेली नाही आणि वहिनी साहेब तुमचा सर्वेमध्ये नाव पुढं आहे, महिला म्हणून संधी देण्याचा पक्षाचं धोरण आहे, तर आपण जोरदार आणि पुढे तयारी लावा लागा, आपल्याला संधी देण्याची दाट शक्यता आहे, तुम्ही त्या हिशोबानं ताकदीनं आपल्या तयारीत राहावा. असं असताना ते म्हणतात महाविकास आघाडीचा उमेदवार मीच, म्हणजे आता प्रदेशाध्यक्षपेक्षा शहराध्यक्ष मोठे झाले का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि त्यांनी काल पत्रकार परिषदमध्ये सांगितलं की आम्ही ना तीनशे आंदोलनं केली, काय तुम्ही एकट्याच्या जीवावर हा सक्सेस झाला का? सगळी माणसं होती, जास्तीत जास्त जयश्री वहिनीने सुद्धा पक्षाच्या आंदोलनात, बैठकामध्ये, तुम्हाला सांगतो सगळ्या कामात भारत जोडोचे असेल, मेळावे असतील, जयश्री वहिनीनं सर्व कार्यकर्त्यांना आदेश द्यायचे की आपण सर्वजण पक्षाच्या ह्या सगळ्या उपक्रमामध्ये उपस्थित राहत जावा, म्हणून सगळे यायचे, आम्ही यायचो. त्यामुळे हे सगळे आंदोलनं एकजुटीनं भाजपच्या विरोधात हे यशस्वी झाले. म्हणून एकट्याने श्रेय घेऊ नये. ह्याच्यात मोठा जो सहभाग होता तो जयश्री वहिनींचा होता. आम्ही जे सगळे सक्रिय होतो ते वहिनीच्या आदेशानं होतो, म्हणून एकानं श्रेय घेण्याचं कारण. त्यावेळी तिकीट मिळाल्यानंतर तिने जेव्हा वहिनी साहेबांना भेटायला आले होते तो फोटो आम्ही परवा प्रसिद्ध केला आहे. त्यामध्ये सगळीजण आहेत. आता इथं उपस्थित असलेले उत्तम साखरकर आहे, मी आहे, तुम्हाला सांगतो अभिजित भोसले होते, संजय कांबळे होते, मनोज सरगर होते, महेश साळुंके होते, फिरोज पठाण होते. हे आमच्या समोरच्या सगळे ठिकाणी झालेले. ते आता वेळ आल्यावर असं बोलतो म्हणल्यात, पहिला तिने बोलू दे, मग त्याच्यावर बोलतो.
की गेल्या आठ वर्षामध्ये काँग्रेस पक्ष जिवंत ठेवायचं काम मी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. पण आठ वर्षाच्या पूर्वी जर आपण जर बघितला, इतिहास बघितला, पार्श्वभूमी जर बघितली की ज्या वेळेला सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या शहर पदाचं अध्यक्षपद जेव्हा रिक्त झालं होतं त्यावेळेला ह्या त्या पदासाठी आपण काम करावं म्हणून एक त्या ठिकाणी अशोकराव चव्हाण यांना भेटून त्यांनी मागणी केली की महापालिका क्षेत्राचं काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद रिकामं झालेलं आहे आणि त्या ठिकाणी ते पद मला मिळावं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली. पण त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की सांगली जिल्ह्यामध्ये प्रतीकदादा पाटील आणि मदनभाऊ पाटील यांच्याशी चर्चा करा, त्यांच्याकडनं हमीपत्र घ्या, त्यांच्याकडनं त्यांचा जर सपोर्ट असेल तर आपल्याला महापालिका क्षेत्राचं अध्यक्षपद द्यामध्ये काहीच अडचण नाही. ही भूमिका ज्या वेळेलाही त्यांनी आपल्या मदनभाऊच्या पाटीलांच्या घरी येऊन जेव्हा त्यावेळेला मी तिथं साक्षीदार होतो की भाऊ असं असं मी मुंबईला गेलो होतो आणि अशोकराव चव्हाण यांनी अशी मागणी केली, म्हटली आहे की असं असं जिल्हा अध्यक्षपद पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना फोन करून सांगितलं तर त्या ठिकाणी मला ते पद मिळू शकेल. त्याच वेळेला मदन भाऊंनी त्यांना फोन करून सांगितलं अशोक चव्हाण साहेबांना की काय अडचण नाही आहे, यांना अध्यक्षपद मिळत असेल तर तो सांगली शहरामध्ये काम करू शकतो. हा भाग झाला. त्या गोष्टीला एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि दोन हजार चौदा आणि पंधराची गोष्ट आहे. ह्यापूर्वी दोन हजार चौदा आणि पूर्वीचा आणि आजचा कालावधी आठ वर्षाचा कालावधी होता. ह्यापूर्वी पृथ्वीराज पाटील हे मिरज शहरामध्ये राहायला होते. मिरज शहरामध्ये का राहायला होते तर त्या ठिकाणी त्यांचं लक्ष मिरज विधानसभा मतदारसंघात होतं.
त्यावेळेला विधानसभा मतदारसंघ मिरजेमध्ये त्यांनी त्यांची व्यूहरचना चालू होती, पण त्या ठिकाणी आरक्षण पडल्यामुळं त्यांनी आपल्या सांगली शहराकडं फिरायला मोकळे झाले. पण त्याच्यापूर्वी ते मिरजेतच होते. त्यामुळं सांगली शहरामध्ये येऊन आणि एवढा मोठा काँग्रेस पक्ष वाढवतो यामध्ये काय तथ्य नाही आहे. पूर्वी चाळीस वर्ष वसंतदादापासून ते ह्यापर्यंत सगळा जिल्हा हा वसंतदादा असू दे, प्रकाश बाबा असू दे, विष्णू अण्णा असू दे, प्रतीक पाटील असू दे, मदन पाटील असू दे, ही काँग्रेसची धुरा आम्हीच सांभाळलेली आहे. त्यामुळे यात नवीन पक्ष वाढला आणि कमी झाला यात काय त्याचं त्या बोलण्यामध्ये त्यात काय तथ्य नाही.
काल पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसची मतविभागणी व्हावी हा भाजपचा कटू डाव आहे अशा प्रकारचं वक्तव्य अध्यक्षांनी केलं. वर्तमानपत्रामध्ये वाचल्यानंतर आम्ही पण त्यावर विचार केला की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये निकालापूर्वी फडणवीस साहेबांची भेट काँग्रेसच्या कोणत्या नेत्यांनी सांगली विधानसभेतल्या घेतली, तिथे काय चर्चा झाली. त्याच पद्धतीने गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी भाजपचे कोणते नेते त्या नेत्यांच्या घरी जेवायला आलेले होते, तिथं असा काय डाव शिजला की भाजपने खरोखर अशी कूटनीती केली की काँग्रेसमध्ये विभाजन व्हावं. आणि फेसबुकमध्ये भाजपच्या एका युवा नेत्यानंच ती पोस्ट टाकलेली होती, त्याचे स्क्रीनशॉट सुद्धा आमच्याकडे आहेत, योग्य वेळी आम्ही ते सुद्धा मीडियासमोर आणू की काल तुम्ही बॉम्बेत आमच्या पक्ष कार्यालयात होता, आमच्या नेत्यांच्याकडे होता, बहुतेक तुम्ही काँग्रेस सोडताय अशी चर्चा आहे, खरं आहे का? हे सगळं आम्ही का ठा सांगतोय तर भाजप असं करू शकते हा कॉन्फिडन्स त्यांनाच असू शकतो जे भाजपच्या संपर्कात आहेत. त्यामुळे निश्चितच या गोष्टीवर विचार करायला लागणारी गोष्ट आहे. वहिनी साहेबांनी तर आपली निवडणूक, आपले इलेक्शन जाहीर केलेली आहे, वहिनी साहेब उभारणार आहेत. विशाल पाटलांच्या इलेक्शनला सुद्धा वहिनी साहेबांनीच कठोर भूमिका घेतली, तो आता कोणत्याही परिस्थितीत या सांगलीच्या अस्मितेसाठी तुला लढावं लागेल असं सांगितलं आणि त्यासाठी त्या राबल्या. त्या विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे त्यावेळी कुठलाही नेता पुढे यायला तयार नव्हता, त्यावेळी वहिनी राबल्या, त्यांनी पक्ष बघितला नाही, सांगलीची अस्मिता बघितली आणि सांगलीसाठी त्यांनी विशालदादाच्या पाठी मग खंबीरपणे राहिल्या. तीच भूमिका आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांची सुद्धा आहे की वहिनींना पक्षाने तिकीट द्यावंच आणि निश्चित तो देईल, पण दिलं नाही तर ही इलेक्शन लढायचा वहिनीने निर्णय घेतलाय आणि जनता निश्चित वहिनींच्या मागे आहे.